नमस्कार, लक्ष्मी रेसिपीमध्ये आज आपण सुरणची भाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी पावशेर सुरण घेतले आहे. सुरणची वरची साल काढून घ्यायची. सुरण कट करण्याआधी हाताला तेल लावून घ्यायचं. सुरणाने काय होतं, हाताला खाज येते. सुरणचे बारीक असे काप करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सुरण कट करून घेतलं आहे. सुरण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. सुरण कुकरमध्ये टाकायचं आणि एक ग्लास पाणी टाकायचं, अर्धा चमचा हळद टाकायची, एक चमचा मीठ टाकायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि गॅसच्या मोठ्या फ्लेमवर कुकरची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. सुरण जास्त शिजवून घ्यायचं नाही, नाहीतर गाळा होईल. अशा प्रकारे सुरण शिजवून घ्यायचं आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं. सुरणचं उरलेलं पाणी फेकून द्यायचं नाही, आपल्याला भाजीत टाकायचं आहे. ग्रेव्हीची तयारी करू. कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकायचं. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले आहे. दोन टोमॅटो टाकायचे, सात ते आठ लसूण पाकळ्या, सात ते आठ काजू टाकायचे. कढईवर झाकण ठेवायचं आणि पाच दहा मिनिटं शिजवून घ्यायचं. शिजल्यानंतर टोमॅटोची वरची साल काढून घ्यायची आणि सर्व साहित्य मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे कढईमध्ये थोडं तेल टाकायचं. शिजवलेलं सुरण आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त तळायचं नाही. एक दोन मिनिटं फक्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. सुरण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. याच कढईमध्ये आपण फोडणी देणार आहे. तेल काढून घ्यायचं आणि दोन चमचे तेल कढईमध्ये ठेवायचं आहे. केलेलं वाटण कढईमध्ये टाकायचं आणि परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. अशा प्रकारे यात काही मसाले टाकायचे. एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सुरण टाकायचं आणि ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं. सुरण शिजवलेलं पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एक दोन मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. अशा प्रकारे भाजी तयार आहे. ही भाजी पनीरच्या भाजीपेक्षा पण खूप छान लागते आणि पौष्टिक आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.